विधानसभा निवडणुका जवळ आल्या बहुदा. नाही म्हणजे काल अमोल मिटकरींची गाडी फोडली तर आज जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवरती हल्ला करण्यात आलाय. आव्हाडांच्या गाडीवर ते सीएसटीहून ठाण्याच्या दिशेने जात असताना हा हल्ला स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय. मात्र त्याआधी Jitendra awhad यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यात त्यांनी विशाळगडावरती जे प्रकरण झालं त्याला Sambhaji Raje छत्रपतीच जबाबदार होते असं विधान करून खळबळ माजवली होती. माती एक असावी हे छत्रपती शाहूंचे विचार होते, तुम्ही तर त्यांच्या विचारांनाच मुठमाती दिलीत असा हल्लाबोल करतानाच आव्हाडांनी तुम्ही त्यांच्या रक्ताचे वारसदार आहात, मी त्यांच्या विचारांचा वारसदार आहे असं म्हणाले होते. पाहूया काय म्हणाले होते Jitendra awhad.
ते स्वतःला शाहू महाराजांचे वंशज समजतात आहे. राजर्षी शाहू यांना संभाजींची भूमिका पटली असती का? त्यांच्या वडिलांनाच पटली नाही, त्यांच्या वडिलांनी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली. विशालगडावरती जे काही झालं त्याला कारणीभूत संभाजी आहे. 1100 वर्षापूर्वीच्या दर्ग्यावरचा मठ तोडला जातो, गजापूरमध्ये दरोडेखोर घुसावे तसे ते घुसतात. ते कोण होती माणसं? 100% संभाजींची नोंद. संभाजींची म्हणजे ते आता त्यांना म्हणावं लागेल Sambhaji Raje, त्यांचं नाव, त्यांचं आडनाव वगैरे चुकीचं ठरेल. आपल्या आडून आपल्या मागून येऊन कोणीतरी आपला घात करणार आहे त्यांनी ओळखायला पाहिजे. हे काम संभाजी भिडेंनी केलं. या संभाजींच्या आड राहून या संभाजी बोलले, त्या संभाजी भिडेंनी काम करून टाकलं. पण तुम्ही केलं कशाला? तुम्ही शाहूंचे वंशज आहात. या महाराष्ट्राला एक ठेवण्यासाठी ही मातीचा सुगंध हा शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने येतो. माती एक ठेवावी म्हणून शाहूंचे विचार आहेत, त्या शाहूंचे वंशज, आणि तुम्ही असं कृत्य करता. जाती पातीचं धर्माचं राजकारण शाहूंच्या घराण्याला शोभतं का? आणि अशा धमक्या बिमक्यांना मी घाबरत नाही. मी आयुष्यभर हेच भोगलंय, पण विचारांपासून तसू भरी मागे जाणार नाही. तुम्ही शाहूंचे रक्ताचे वारसदार आहात, मी विचारांचा वारसदार आहे. हे घ्या पत्र. 5 तारखेला त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं की काहीतरी घडेल, प्रोटेक्शन द्या. स्वतः विशालगडाची माणसं गेलेली होती. हे पत्र 5 तारखेला हे दिल्यानंतर 12 तारखेला ते विशालगडाच्या हद्दीत म्हणजे जे शाहूवाडी पोलीस स्टेशन आहे तिथे जाऊन आले. तिथे पण त्यांनी कंप्लेंट केली की काहीतरी घडेल, आणि 14 तारखेला हे घडलं. आणि हसन मुश्रीफ मला म्हणाले, हसन मुश्रीफ साहेब एका समोरासमोरच्या मुलाखतीत म्हणाले की आमच्यावरती प्रचंड दबाव आहे, आमच्यावरती प्रचंड दबाव आहे. मी म्हटलं सरकारवरती दबाव, एवढा कोण मोठा माणूस आला की तो सरकारवरती दबाव टाकू शकतो? आता कळतंय कोण आहेत ते.
नाव घेतलं त्यांनी, कोणाचा दबाव आहे?
ते नाही नाही नाव नाही घेतलं ना, आता कळतंय ना हे ज्या पद्धतीने माझ्या घरावरती धमक्या येत आहेत, मारू सोडू, घर फोडून टाकू, सोपं वाटतं का?
आव्हाडांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतरही त्यांनी ठाण्यात एक पत्रकार परिषद घेत माझ्या गाडीवर हल्ला करून मी शांत बसेन असं तुम्हाला वाटत असेल पण तसं होणार नाही, मी त्वेषाने तुमच्या विरोधात बोलणार आहे असं सांगत थेट छत्रपती राजे संभाजी यांना इशाराच दिलाय.
हे बघा, खरं तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा Sambhaji Raje असं म्हणायचो. त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशालगडावर पेटवलंस, महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे ऐकले गेले, कोणी तुला कोणीतरी पुढे केलं होतं. कारण का ह्याच्यापुढे मी तुम्हाला म्हणणार नाही, कारण ही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते, ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत. एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे. वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला गाडीतनं, गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. पुढे जाऊन आम्ही थांबलो, तोपर्यंत हे उलटे फिरले. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो.